जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी MahaDBT Farmer स्कीमच्या पोर्टलवरती लॉग इन करताना farmer आयडी अर्थात shetkari vishisht olakhpatra क्रमांक हा बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या योजनांसाठी farmer आयडी बंधनकारक करण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याचीच अंमलबजावणी आता सुरू होताना या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, MahaDBT Farmer स्कीमचं पोर्टल अद्याप सुरू झालेलं नसलं तरी आता याच्यामध्ये लॉग इन करण्यासाठीच्या ऑप्शनमध्ये बदल करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट अशा दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये पूर्वी आधार आणि युजर आयडी नुसार लॉग इन करता येत होतं. आता याच्यामध्ये शेतकरी गटामध्ये विद्यमान शेतकरी गट आणि नवीन शेतकरी गट अशा दोन ऑप्शन ऍड करण्यात आलेले आहेत. तर वैयक्तिक शेतकऱ्यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्याला farmer आयडी टाकून लॉग इन करायचे. आता वैयक्तिक शेतकऱ्याला farmer आयडी माहीत असेल तर या ठिकाणी टाकून ओटीपी मागवायचा आहे आणि जर माहीत नसेल तर तो कसा शोधायचा किंवा नवीन कसा जनरेट करायचा याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता farmer आयडी नसेल तर शोधण्यासाठी या ठिकाणी एक लिंक देण्यात आलेली आहे, तुमचा farmer आयडी जाणून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर करून ओटीपी मागवायचा आहे. आपला आधार रजिस्टर लिंक मोबाईल नंबरवरती एक ओटीपी पाठवला जाईल. खाली दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला ओटीपी एंटर करायचा आहे. या ठिकाणी जर आपल्याला शक्य नसेल तर आपण ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवरती सुद्धा आधारनुसार आपला farmer आयडी जाणून घेऊ शकता. याच्यामध्ये ओटीपी टाकून व्हेरीफाय केल्याबरोबर आपला जो farmer आयडी आहे तो farmer आयडी नंबर आपल्याला या ठिकाणी दाखवला जाणार आहे. याच्यामध्ये आपल्याला farmer I D number copy करून घेऊ शकता, आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता आणि हाच farmer आयडी या ठिकाणी आपल्याला लॉग इनसाठी एंटर करायचा आहे आणि त्याच्यानंतर ओटीपी मागवायचा आहे. सध्या हे लॉग इन अद्याप सुद्धा सुरू झालेलं नसल्यामुळे आपला जो काही आपला नंबर आहे, जो farmer आयडी नंबर आहे हा इनव्हॅलिड आहे असं दाखवलं जाईल आणि याचं लॉग इन सुरू झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करता येणार आहे. मात्र आता हे लॉग इन करताना farmer आयडी आणि त्याच्यावरती आलेला ओटीपी टाकूनच शेतकऱ्यांना लॉग इन करावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपण जर farmer आयडी बनवला नसेल तर लवकरात लवकर बनवून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे MahaDBT Farmer स्कीमच्या पोर्टलवरती हा एक महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे, ज्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील नवनवीन अपडेट आता येत राहतील आणि जे जे अपडेट येतील ते ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.